औरंगजेबाला ज्यावेळी आपल्या मृत्यूची चाहूल लागली त्यावेळी त्यानं एक मृत्यूपत्र तयार करून ठेवलं होतं. यात औरंगजेबानं त्याच्या मुलांसाठी 12 सूचना केल्या होत्या. इतिहासकार जदुनाथ सरकार यांनी हे मृत्यूपत्र भाषांतरित केलं असून बिकानेर म्युझियममध्ये याची मूळ प्रत ठेवण्यात आली. हे मृत्यूपत्र पर्शियन भाषेत लिहिलं होतं. मृत्यूपत्राची जी 12वी सूचना आहे त्यात छत्रपती शिवाजी महाराजांविषयी त्यानं लिहून ठेवलं होतं. औरंगजेबाच्या नजरकैदेतून छत्रपती shivaji maharaj निसटले होते. या गोष्टीची खंत औरंगजेबाला त्याच्या मृत्यूच्या शेवटपर्यंत कायम वाटत राहिली. राज्यातली सगळी माहिती खडानखडा राजाला कळणं हे राज्य चालवण्यासाठी सर्वात महत्वाचं असतं. माझ्या निष्काळजीपणामुळे शिवाजी माझ्या नजरकैदेतून पळाला आणि माझ्या जीवनाच्या अखेरपर्यंत मला मराठ्यांशी झगडावं लागलं. एका क्षणात जगाची उलथापालथ होऊ शकते, त्यामुळे गाफील राहू नका. या सूचना औरंगजेबानं आपल्या मुलांना केल्यात. आग्र्यामध्ये छत्रपती shivaji maharaj आणि aurangzeb यांची पहिली आणि शेवटची भेट झाली होती. पुरंदरच्या तहानंतर 1666 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबानं आग्र्यामध्ये राजदरबारात येण्याचं आमंत्रण दिलं होतं. 12 मे 1666 रोजी औरंगजेबाचा वाढदिवस होता. या निमित्तानं मोठा राजदरबार देखील भरवण्यात आला होता. मात्र या राजदरबारात छत्रपती शिवाजी महाराजांना सन्मानाची वागणूक दिली गेली नव्हती. त्यामुळे भर दरबारातच शिवरायांनी संताप व्यक्त केला आणि दरबार सोडण्याचा निर्णय घेतला. पण औरंगजेबानं छत्रपती shivaji maharaj आणि लहानग्या संभाजी महाराजांना नजरकैदेत ठेवलं. मे, जून, जुलै असे 3 महिने शिवराय नजरकैदेत राहिले. त्यानंतर 19 ऑगस्ट 1666 साली छत्रपती shivaji maharaj पुत्र संभाजी यांच्यासह मिठाईच्या पेटाऱ्यात लपून कैदेतून बाहेर पडले. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना ठार मारायचं आणि स्वराज्य ताब्यात घ्यायचं हे औरंगजेबाचं स्वप्न भंगलं. 1666 साली छत्रपती shivaji maharaj हे आग्र्याच्या कैदेतून सुटले आणि 1707 साली औरंगजेबाचा मृत्यू झाला. म्हणजे 40 वर्षानंतर देखील औरंगजेबाच्या मनात छत्रपती shivaji maharaj हे आपल्या हातून निसटले या गोष्टीचा खेद होता. aurangzeb हा शिवरायांपेक्षा 12 वर्षांनी मोठा होता. 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती shivaji maharaj यांचं निधन झालं. यानंतर काही महिन्यातच मराठा साम्राज्य जिंकू अशा आविर्भावात aurangzeb दिल्लीवरून महाराष्ट्रात आला. शिवरायांच्या मृत्यूनंतर aurangzeb 27 वर्ष आयुष्य जगला, पण या काळात देखील त्याला मराठा साम्राज्य जिंकता आलं नव्हतं. उलट त्याच्या हयातीत मराठ्यांनी गुजरात, मावळ, कर्नाटकच्या मुघल साम्राज्याचे लचके तोडले होते. औरंगजेबाच्या मृत्यूपत्राची सर्वात शेवटची म्हणजे 12वी सूचना ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधित होती. म्हणजे औरंगजेबाचा मृत्यू देखील शिवरायांचं नाव घेऊनच झाला होता.